निसर्गमित्रांनी दिले घुबडाला जीवनदान. तिरोडावरून रेखलाल राहंगडाले यांची रिपोर्ट. शहरात गांधीवाड्यातील जुने बगीचाजवळ रोडवर कुत्र्यांचे झुंड हे एका घुबडाला मारत होते. त्या कुत्र्याचा झुंडमधून घुबडाला वाचवून वन परिक्षेत्र कार्यालय तिरोडा याचा ताब्यात देण्यात आले. निसर्गमित्र म्हणून अनेक वर्षापासून वन प्राण्याचे रक्षण करण्याचे काम हे एव्हरग्रीन सोशल असोसिएशनच्या वतीने करण्यात येत आहे. तरी शहरात गांधीवाड्यातील जुने बगीचा परिसरात काही कुत्रे मिळून एका घुबडाला मारत होते. ही माहिती मिळताच एव्हरग्रीन सोशल असोसिएशनचे सदस्य आलोक तरारे यांनी त्वरित सर्व कुत्र्यांना तिथून पळविले. तसेच घुबडाला वनपरिक्षेत्र कार्यालय तिरोडा यांना संपर्क साधून त्याच्यासोबत सर्व संस्थेचे सदस्य व वन कार्यालयाचे कर्मचारी यांनी घुबडाला जंगलात नेऊन सोडले व शहरातील सर्व नागरिकांना वन्य प्राण्यांचे रक्षण करा असे आवाहन केले.